प्रोटॉन प्लॅनची काळजी कशी घ्यायची आपल्या गार्डनमध्ये कायमस्वरूपी कसे राहील चांगली ग्रोथ कशी होईल चला तर मग ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा आवडला तर लाईक करा प्रोटॉन प्लॅन खूप सुंदर आहे तुम्हाला प्लॅनकडे बघून समजलेच असेल प्रोटानचे पाणी हिरव्या रंगाची पिवळ्या रंगाचे डॉट सुंदर असे मिक्स मिस मॅच आहेत हे प्लांट जास्त काळजी घेता ग्रो करते केअर पण जास्त घ्यायची गरज नाही त्यामुळे आपल्या गार्डन मध्ये चांगल्या रीतीने ग्रो कर होते टोटा प्लॅन्ट सत्तर पेक्षा जास्त व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल हे गोल्डन गोल्डन डश प्लॅन्ट तुम्ही बघत आहात त्याचप्रमाणे पर्पल शेडमध्ये पण पर माझ्याकडे आहेत हे प्लॅन्ट इनडोअर आहेत तसेच इन डायरेक्ट सनलाईट पण गरज आहे त्यामुळे इंडोर ठेवताना त्याला डायरेक्ट सनलाइट मिळाली नाही तरी चालेल पण इनडायरेक्ट सनलाइट मिळेल मिळालीच पाहिजे तुम्ही उन्हात जर ठेवले तर त्याची पाने खराब होतात व गळू लागतात जर तुम्ही आणल्यापासूनच उन्हात ठेवले तर हे स्वतः मॅनेज करून घेते त्याला उन्हाची सवय होते जसे गार्डनमध्ये प्रोटॉन प्लांट लावलेले असते तर तुम्ही नर्सरीतून आणता तेव्हा त्याची माती चेक करून घ्यायची जास्त चिकणी चिकट माती असेल हो तर मुळांना नुकसान न होता हळुवार पद्धतीने तुम्ही काढून घ्या नवीन माती बनवून त्यामध्ये लावा रिपोर्टिंग करताना कुंडीला ड्रेनेज होल नसेल तर करून घ्या त्यामुळे जास्तीचे पाणी ड्रेनेज होऊन जाते आपल्या मुळं खराब होत नाहीत प्लास्टिक कुंडी वापरली आहेत मी प्लास्टिक कुंडी वापरली आहेत कोणत्याही कुंडीत तुम्ही लावू शकता माती तयार करताना चाळीस टक्के माती वीस टक्के कंपोस्ट वीस टक्के वाळू कोकोपीट घ्या सर्व एकत्र करून करा अशा पद्धतीने मातीत पाणी ड्रेनेज होऊन जाते व माती गुरघुरीत राहते प्रोटॉन साठी वर्षातून एकदा फर्टिलायझर दिले तरीही वर्षभर त्याला फर्टिलायझरची गरज पडत नाही ते वर्षभर त्या फर्टिलायझर वर छान ग्रोथ करत राहते आणि जर तुम्ही सहा महिन्यातून पण त्याला फर्टिलायझर देऊ शकता मुळांच्या चांगल्या ग्रोथ साठी आपल्या घरात आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे इंडोर प्लांट आपण लावतच असतो काही प्लांट आपण वास्तूनुसार लावतो तर काही प्लांट आरोग्यासाठी पण लावतो त्यापैकी एक आहे स्नेक प्लांट तर कुठेही स्क्रिप्ट न करता हा पूर्ण व्हिडिओ बघा कोणकोणते फायदे आहेत ते बघूया पैकी असे जे रूप दिसायला आकर्षक आहेत हवा शुद्ध करण्यासाठी त्याचा वापर होतो तर घरात प्रगती नोकरी संपत्तीसाठी फायदा होतो तर स्नेक प्लॅनचे चे कोणकोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया सर्वात आधी स्नेक प्लॅन्ट म्हणजे काय तर एक सामान्य हाऊस प्लॅन्ट आहेत असेही जात जाती रोप आहेत यावर गडद हिरव्या रंगाचे तलवारीच्या आकाराची ही पाने असतात याचबरोबर दिसायला आर्टिफिशियल झाडांसारखीच दिसतात स्नेक प्लॅन्ट उपयोगी स्नेक प्लॅन्टी उपयोग हा सजावटीसाठी पण करण्यात येतो दिसायला पण खूप सुंदर असतात याच याच्या वाढीसाठी जास्त पाण्याची आवश्यकता नसते पण या झाडाची पाने थोडी विषारी असतात त्यामुळे मुलांना या पासून थोडं लांबच ठेवा मात्र हे स्नेक प्लॅंट आपल्या घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत मानवी जीवन भरपूर अडचणींनी किंवा चढउतारांनी भरले आहेत आपण जीवनातील भरपूर अडचण टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात भरपूर गोष्टी सांगून ठेवल्या आहेत घरात ठेवलेल्या सजीव किंवा निर्जीव वस्तूबाबत काही नियम सांगण्यात येतात वास्तुशास्त्रानुसार स्नेक प्लॅंट घरात लावले हे पण सांगण्यात येते हे घराच्या कोणत्या दिशेला ठेवले पाहिजे तर स्नेक प्लॅन्टमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते दक्षिण पूर्व कोपरा या झाडासाठी उत्तम आहेत याचबरोबर दक्षिण किंवा पूर्व दिशेला पण ठेवले जाते स्नेक प्लॅन्ट तुम्ही लिव्हिंग रूममध्ये पण ठेव ठेवले तर अशा ठिकाणी ठेवा की जे येणाऱ्या जाणाऱ्यांना दिसेल अनेक स्नेक प्लॅन्ट Uh, सत्तर व्हरायटीचे आहे प्लँट इनडोर आउटडोअर कुठेही ठेवा छान ग्रो करते लहान मोठ्या कुंड्यांमध्ये लावले तरीही छान ग्रो करतात हे प्लांट सर्कुलन प्लांट आहे त्याच्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असल्यामुळे याला पाच ते सहा दिवस पाणी दिले नाही तरीही चालते त्यानंतर स्नेक हे लावण्याची पद्धत ही तुम्ही या पानांपासूनही लावू शकता या पानांची कटिंग करून तुम्ही मात मातीत किंवा पाण्यामध्येही ग्रो करू शकतात पाण्यामध्ये छानपैकी मुळ्या पण येतात त्यानंतर याचे छोटे छोटे बेबी प्लांट्स पण उपयोगी पडतात या बेबी प्लांट्स पासून पण तुम्ही नवीन झाडाची ग्रोथ किंवा वाढ करू शकतात स्नेक मध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्नेक प्लांट असतात जे पानांना कडे निपिवळसरपणा असतो तर हे यापैकी एक पूर्ण हिरव्या कलरच्या आहेत त्यानंतर एक छोट्या मध्ये पण आहेत मध्ये पण एक पिवळसर कलरच्या पानांचा बॉर्डरला पिवळसर कलर पण आहेत असे बरेच स्नेक प्लांट मध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता तर स्नेक स्नेक प्लांट मुळे आपल्या घराची शोभा पण वाढवते तर चला तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा तर तुम्ही स्नेक प्लॅन्ट लावू शकता तुमच्याही घरातील हवा शुद्ध करू शकता आणि रात्री पण स्नेक प्लॅन्ट आपल्याला ऑक्सिजन देते त्यामुळे नक्की स्नेक प्लॅन्ट लावू शकता तर चला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा अँड सबस्क्राइब करा चला तर मग बाय भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तर आज आपण मिरचीच्या बियांपासून रोपे तयार करणार आहोत तर व्हिडिओ कुठे बघा तर मी एक चांगली लाल झालेली मिरची घेतली आहे त्यामधील बिया काढून एका बॅग मध्ये त्या बिया लावल्या आहेत त्याची रोपे तयार करण्यासाठी आपण माती कोकोपीट शेणखत अशी माती तयार करायची आहे एक ते दीड महिन्यामध्ये आपली रोपे चांगली तयार होतात तर आज आपल्याला ती रोपे लावायची आहेत रोपे लावताना पहिल्यांदी मी माती तयार करून घेतली त्यामध्ये वीस टक्के शेणखत टक्के कोकोपीट चाळीस टक्के माती निमखली फंगीसाईड पावडर एक चमचा असे सर्व एकत्र करून माती बनवून घेतली आणि छोट्या कॅरी बॅग घेतल्या त्यामध्ये माती भरून घेतली रोपे बनवलेली आहेत त्यामध्ये मी रोपे काढून वेगवेगळी केली व रोपे लावून घेतली रोपे लावताना एक एक रोप करून व्यवस्थित लावून घ्या छोटी असेल तर एक रोप आणि मोठी कॅरीबॅग असेल तर दोन रोपे लावली आहेत मुळे नाजूक असतात ते तुटणार नाही याची काळजी घ्यायची व रोपे लावून झाल्यावर त्याला हळुवार पद्धतीने पाणी द्यायचे जेणेकरून रोपे वाकणार नाहीत किंवा खाली पडणार नाहीत याची काळजी घ्यायची दोन ते तीन तीन दिवस हे रोपे लावल्यानंतर सेमी एरिया मध्ये ठेवायचे जेणेकरून ते रोप दुसऱ्या मातीत लावले आहेत ते नाजूक आहेत व त्याच्यामुळे दुसऱ्या मातीत परत ग्रो होईपर्यंत जास्त कडक सूर्यप्रकाशात ठेवू नका नंतर त्या रोपांना त्या मातीमध्ये चांगली मुळे पकडली जातात की तुम्ही त्याला उन्हामध्ये ठेवा रोप लावताना एक काळजी घ्यायची की ते पाच ते सहा वाजेनंतर संध्याकाळच्या वेळी लावा रात्रीतून मुळ पकडली जातात दोन ते तीन दिवस झाले मुळ चांगली मात मातीत मुळे पकडली की आपण त्याला सूर्यप्रकाशात ठेऊ शकतो काही वगैरे उगलेले टाका किंवा पवत काढून टाका मातीतील पोत हे आपल्या रोपाला मिळून नाहीत रोपांच्या आजूबाजूची जी माती हलक्या हाताने हलवून घ्या व पाणी द्या माती हलवताना कुठल्याही प्रकारची मुळांना इजा होणार नाही याची काळजी घ्या आता त्या रोपांना कुठल्याही प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर द्यायचे नाहीत आपण मातीत शेणखत दिले आहेत आणि आता मार्च महिना चालू असल्यामुळे उन्हाचे प्रमाण वाढले आहेत रोपाला जास्त गरम खत आणि सूर्यप्रकाश झाल्यामुळे रोप आपली जळू शकतात खराब होऊ शकत एक महिन्यानंतर किंवा दीड महिना झाल्यानंतर तुम्ही ह्युमिक टाका त्याने मुळांना चांगला फायदा होतो आणि मुळांची चांगली ही होते आणि जेव्हा फुले यायला सुरुवात होईल तेव्हा ते, ते चमचा द्या फुले व मिरच्या येण्यासाठी मदत होते आणि भरपूर फुले व मिरच्या येतात आता आपण जे रोप आहेत त्यांना चांगला सूर्यप्रकाश द्या त्यांचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवा की आपली जी माती आहे ती सुकल्यानंतरच त्याला पाणी द्या जास्त पाणी दिलं तर आपली आलेली फुलं ही गळू पण शकतात त्यानंतर तुम्ही कुठल्याही एखाद्या फर्टिलायझरचा वापर करू शकता तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब वर लाईक करा आणि माझ्या झाडाच्या मिरच्या जर बघून तुम्हालाही तुमच्या गार्डन मध्ये मिरच्या लावाव्याशा वाटत असतील तर नक्की प्रयत्न करा लावण्याचा तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय Women's Day, such a fuss. Why? Everybody's so generous. Flowers, a badge, a pink cupcake. A wonderful way to make my day. Clap, clap. Let's all cheer. Nothing changes again this year. Because who needs to have a say when you have an entire day? A mug, a tote, It boss babe written in cassette note. Clap, clap. Let's all cheer. Nothing's going to change again this year. Pink Balloons, pink chair. Obviously, that's what we wanted, not childcare. Clap, clap, let's all cheer. Nothing changes again this year. Girl power, girl goals, but a financial freedom still on hold. Big discounts, pop up sales, investment conversations just derail. Clap, clap, let's all cheer. Nothing changes again this year. Wednesday celebrations are fine, but real change will happen only when they start listening to us. Like Axis Bank did. By listening to women and creating a savings account that actually works for us. Expert Investment Advice offers on DMAT account healthcare solutions benefits that actually make a difference. Access Bank Arise, a woman's savings account designed by listening to women. <laughs> वोटनी फुकरे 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 सही कॅड फुकरे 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 माती कशी वापरायची फर्टिलाइजर कोणते द्यायचे पाणी कसे द्यायचे इनडोर ठेवायचे की आउटडोअर ठेवायचे तर ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये मा स्वागत आहे आज आपण कलांचू प्लांट विषयी बोलणार आहोत तर हा व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा हे प्लांट मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते त्याला आता भरपूर फुले आलेले आहेत हे परमनंट प्लांट आहेत भरपूर जणांच्या कमेंट असतात की हे खराब होते तर हे कटिंग सुद्धा ग्रो करतात एक प्लांट पासून तुम्ही भरपूर प्लांट तयार करू शकतात पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या त्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या तर आपण साठी कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू यासाठी लिप कंपोस्ट खली गार्डन माती वाळू कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा त्यामध्ये कलांचू प्लॅन्ट लावा तर तुम्ही कन कटिंगपासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा पण तुम्ही नर्सरीमधून प्लॅन्ट आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्याला ही माहित नसतं आणि त्यामुळे आपले प्लांट खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही इतपर्यंतच माती काढा त्यानंतर तुम्ही हे प्लांट इंडोर किंवा आऊटडोर कसे ठेवायचे तर हे प्लांट इंडोर ठेवा नका इंडोर ठेवले तर याचे पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरघोस फुलं येत नाहीत पण आउटडोर जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही तुम्ही ठेवा इनडायरेक्ट सनलाइट पाहिजे आहेत जास्त ऊन आले तर त्याची पानं थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात जसे आता हे बघा याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला लागली आहे गर्मीमुळे त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर फर्टिलायझर म्हणून तुम्ही वापर करू शकता त्यामुळे चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता हे प्लांट खूप फास्ट ग्रोइंग करत नाहीत म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता कॅल्शियम साठी झाडाला फायदा होतो बोनविल पासून कॅल्शियम चे प्रमाण मिळते कॅल्शियममुळे भरपूर फुले येतात आणि चांगलेही ग्रोथ करतात ग्रोथसाठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियम चे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता कलांची फुले एक महिना तरी सुकत नाहीत तर कटिंग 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 ए, कटिंग नभी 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 तुम्हाला, तुम्हाला जर हे प्लॅन कटिंगपासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा समर सीजन कटिंगसाठी बेस्ट आहेत आणि मी एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते ते तर आत्ता छान ग्रो करत आहे तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन पाने पण त्याला येत आहेत आणि मुळा पण छान ग्रो झालेल्या आहेत तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल कलांची साठी तर नक्की कमेंट करून सांगा चला तर मग बाय एरिका पाम एक सुंदर ब्युटिफुल इंडोर प्लांट आहे तिथे ऑक्सिजन लेवल एकदम व्यवस्थित राहते एरिका पाम हे खूप सेन्स सेन्सिटिव्ह प्लांट आहे थोड्या थोड्या कारणाने पाणी पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाही हे का खराब होतंय किंवा याची पाणी पिवळी का होत तर चला ओम तैराम माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पाम चा प्लांट विषयी काळजी कशी घ्यायची कुठलं फर्टिलायझर द्यायचं माती कशी द्यायची कुठे स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा पा एरिका पाम वेगवेगळ्या हाईट्समध्ये किंवा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असतात एरिका पाम हे दोन फूट असते कधी कधी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता एरिका पामला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता ज्या बिया ऑनलाइन मिळतात पण हे खूप उशिरा ग्रो करतात म्हणजेच उगवण्यासाठी खूप वेळ लागतात दोन तीन महिने उगवण्यास वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा प्लॅन्ट तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ प्लॅन्ट तयार होईल याची काही गॅरंटी नाही आणखीन एक प्रकार आहे ज्याने आपण एरेका पाम आपल्याकडे तयार करू शकतो जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाले आहेत तुम्ही बघू शकता हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन प्लांट तुम्ही तयार करू शकता हे कुणाकडून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर प्लांट तयार करू शकता तर अजून एक आहे जर तुमच्याकडे पाम हे प्लॅन्टच नसेल किंवा जवळपास कोणाकडेही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले प्लांट खरेदी करा पण पाणी पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका कारण नर्सरीमधील आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो पण कुठेही कॉम्प्रमाइ करू नका आणि एकदम सुदृढ असलेले प्लांट खरेदी करा कारण आपण जर ते खराब झालेले प्लॅन्ट आपल्या घरी जर नेले तर ते आपल्याकडे छान ग्रो होईलच याची काही गॅरंटी नाही कदाचित ते खराब मरून पण शकता तर आपण एक व्यवस्थित नर्सरीतून व्यवस्थित प्लॅन्ट जर आणले तर ते आपल्याकडं एक सुदृढ असे प्लॅन्ट तयार होते तर माझे हे प्लॅन्ट जे आहे ते एक चार ते पाच उंचीचे इतके झाले आहे तर मी एक छोट्या याच्यामध्ये नर्सरीतून विकत आणले होते पण आता एकदम एकदम छान ग्रो झालेले आहेत तर यासाठी मी कुठली काळजी घेते तर माती ताटला मी कशी बनवली हे प्लॅन्ट लावताना तर मी वीस टक्के सेंद्रिय खत टाकलं होतं वीस टक्के वाळू टाकली होती वीस टक्के कोकोपीठ टाकलं होतं चाळीस टक्के गार्डन सॉइल टाकली होती त्याच्यामध्ये फंगस वगैरे लागू नाही म्हणून गुमखली टाकली होती हे सगळं एकत्र करून मी हे प्लांट लावलं होतं त्यामुळे त्याला भरपूर असं छान लवकर ग्रो झालं व्यवस्थित हिरवगार आणि भरपूर उंची आली आहे त्यानंतर तुम्ही याला प्रमाण हे जेव्हा आपल्या माती ही आहे ही जेव्हा सुकेल किंवा पूर्ण रखरखीत होईल तेव्हाच तुम्ही याला पाणी देत चला सारखं पाणी देऊ नका त्यानंतर हे बघा हे जे आहेत ना हे व्हाईट व्हाईट हे एक फंगसचं निमंत्रण आहे तर याला तुम्ही निमखली घेऊन याला पूर्ण जर लावली तर हे सगळे फंगस निघून जाणार आहेत आत्ता माझ्याकडे नीमखली नाही त्यामुळे मी तुम्हाला लावायचं हे दाखवू शकत नाही पण तुम्ही बघू शकता पूर्ण झाडाला व्हाईट व्हाईट हे जे आहेत ना हे फसचे प्रकार आहेत आणि याला निमखली घेऊन ती पावडर याला पूर्ण चोळून आठवड्यातून दोनदा चोळायची म्हणजे हे काढून टाकायचं सुकलेलं त्यानंतर याला कुठलं फर्टिलायझर द्यायचं तर तुम्ही एक सहा महिन्यातून शेणखत देऊ शकता ही जी माती आहेत ना ही माती पूर्ण बाहेर काढून आतमध्ये शेणखत वगैरे देऊन आणि त्याच्यावरून परत माती तुम्ही टाकू शकता आता मी सध्या याला गेले एक पंधरा गे एक दिवस झाले त्याला मी शेणखत वगैरे सगळं दिलं आहे फक्त हे जे आहेत ना त्याचा उपाय करायचा आहे बाकी मग वेगळी अशी कुठलीही काळजी घ्यायची गरज नाही आपल्याकडे छान ग्रो होतं त्यानंतर तुम्हाला जर उन्हाचं प्रमाण म्हणत असाल तर हे पॅन्ट इंडोरच आहे जास्त उन्हाची याला आवश्यकता नाही मला जर हवा असेल तर तुम्ही एक आठवड्यातून एक एकदा याला बाहेर ठेवू शकता दोन तीन तासाचं ऊन देऊ शकता सारखं सारखं उन्हाची गरज नाही इंडोर किंवा सेमी एरिया आपल्या गार्डनमध्ये जिथे ऊन येत नाही अशा ठिकाणी ठेवा तुम्ही घरात पण ठेवू शकता आपण घरात ठेवलं असेल तर त्याला एक आठवड्यातून दोन तासाचं ऊन मिळेल अशा ठिकाणी नेऊन ठेवा भरपूर असं पाणी द्या आणि मग तुम्ही याला घरात कुठे आणून ठेवा आठ दिवस याला पाण्याची आवश्यकता नसते तर